असे मस्त आपले व्हेज नूडल्स बॉल तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला व्हेज नूडल्स बॉल. तर त्यासाठी मी इथं 2 नूडल्स पॉकेट घेतलेले आहेत अशा प्रकारे. तर आता आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे आहे मॅगी किंवा नूडल्स. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला पटकन लाईक करा. पाणी आपलं उकळलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला हे नूडल्स घालून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हे जे राहिलेले सुट्टे नूडल्स आहेत ते आपल्याला साईडला ठेवायचे आहेत, आपल्याला नंतर लागणारच आहेत. आता आपल्याला व्यवस्थित हे बॉईल करून घ्यायचे आहेत नूडल्स. जास्त वेळ लागत नाही, साधारण 2 ते 3 मिनिटात हे नूडल्स पटकन बॉईल होतात. 2 ते 3 मिनिटात आपले नूडल्स व्यवस्थित बॉईल झालेले आहेत. असे मस्त आपले नूडल्स बॉईल झालेले आहेत. तर एकात आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मी एक गाळणी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला हे नूडल्स काढून घ्यायचे आहेत. यामधलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे 2 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण यामधलं पाणी निघून जातं. नूडल्समधलं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. आता हे नूडल्स आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. इथं मी 3 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. हे आपल्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही खिसणीच्या साहाय्याने खिसूनसुद्धा घेऊ शकता. व्यवस्थित आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहेत. आपले नूडल्ससुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मॅश करून घेतलेले बटाटे. त्यानंतर इथं थोडीशी मी पत्तागोबी बारीक कापून घेतलेले ते घालायचे आहे. तुम्ही या जागी शिमला मिरचीसुद्धा घालू शकता, खूप छान लागते. त्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत ते घालायचे आहेत. थोडीशी अद्रक मी खिसून घेतलेली आहे, तुम्ही अद्रकची पेस्टसुद्धा या ठिकाणी घालू शकता.
त्यानंतर आपण इथं नूडल्स मसाला घातलेला आहे, म्हणजेच मॅगी मसाला घालायचा आहे आपल्याला 2 पॉकेट. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे कारण मॅगी मसाल्यामध्ये मीठ राहतं. आपण एक्स्ट्राचं बटाटं आणि पत्तागोबी घातलेले आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला मीठ घालायची गरज आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण हे हातानंच मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. याचा एक मस्त असा डो बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत. तर आता मी छोटे छोटे याचे बॉल्स बनवणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे बॉल्स बनवू शकता. मी अंदाजे आपला लिंबू जसा राहतो त्या आकाराचे मी बॉल्स बनवलेले आहेत इथं. अशा प्रकारे आपल्याला सर्व बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता इथं मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला याचा एक घोल बनवायचा आहे. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी मिरीपूड आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर आणखीन आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण घोल बनवलेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे.
आता आपण जे हे बॉल बनवलेले आहेत तर यामध्ये आपल्याला हे डिप करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला हे बॉल बनवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित त्याला डिप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे नूडल्स ठेवले होते हे बारीक, त्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित हातानं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता व्यवस्थित, म्हणजे हे तळताना नूडल्स वेगळे होणार नाहीत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला सगळे बॉल्स असे डिप करून नूडल्समध्ये कोट करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित मी डिप करून घेतलेले आहेत बॉल, त्यावरून असे नूडल्स लावून व्यवस्थित असे कोट करून घेतलेले आहेत. तर तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण हे बॉल्स तळून घेऊया. सुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण हे बॉल्स तळून घेऊया. आता आपल्याला हे गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित बॉल तळून घ्यायचे आहेत. आता आपण याला पलटी करून घेऊया. खालचा भाग असा थोडासा गोल्डन झालेला आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरच आपल्याला गॅस ठेवायचा आहे, नंतर आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे गॅसची. व्यवस्थित असं गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. असा मस्त गोल्डन कलर झालेला आहे. लहान मुलाला तर खूप आवडतात असे केलेले हे नूडल्स बॉल. असे मस्त तळलेले आहेत. मीडियम गॅसवरच तळलेले आहेत, म्हणजे हे आतमध्येपर्यंत तळले जातात. हे खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता. खूप छान लागतात. तर व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. असे मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर बाकीसुद्धा राहिलेले आपण अशा प्रकारेच तळून घेऊया. असे मस्त आपले व्हेज नूडल्स बॉल तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.